हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. बाहेर बसूया आपण आता. तर काय आवाज येते काय माहिती. तर आज आहे ऑरेंज कलरचं कलर आहे आज ऑरेंज. तर ऑरेंज कलरची साडी घातली मी आणि कानातले वगैरे घातले, सगळं हे घातलेले, मंगळसूत्र घातलेले. आता येता येता मी मंदिरात गेले, कुंकू वगैरे लावलेले, छान वाटतंय. तर खूप दिवसानंतर साडी घातली मी, खूप दिवसानंतर. मला शेवटची साडी कधी घातली ते सुद्धा नाही आठवण आहे. लई दिवस झाले साडीच नाही, ड्रेस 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 चालूच होतं माझं, नाही तर मग घरी आल्यानंतर गाऊन, असं होतं माझं रुटीन. तर आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे, म्हटलं चला साडी घालून बघूया आज. आज ऑरेंज ऑरेंज कलर आहे. तर तर आज मला एका विषयावरती बोलायचं आहे, जे तुम्ही लोकांनी भरपूर जणांनी मला कमेंट वगैरे केलेले आहेत, तर त्याच्यावरती मला थोडं बोलायचं आहे. तर ना आज र रविवार असल्यामुळं ना सगळे घरी आहेत आणि सगळा कालवा कालवा चालू आहे, बिल्डिंगमध्ये पूर्ण कालवा चालू आहे. आवाज येतोय ना? तर बाहेरच्या ज्या मागचा जो आवाज येतोय बॅकग्राऊंड नॉईज, त्याला सगळ्यांनी हे करा, काय म्हणूया, इग्नोर करा आणि फक्त माझ्या लक्ष माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. तर प्रीती आली होती आता आणि गेली पण, कधी आली कधी गेली तर नाही कळलं, लगेचच गेली. तर शॉपिंगचा असा मी व्हिडिओ काढलेला, तर भरपूर लोकांनी मला कमेंट केले की ताई तुम्ही ना प्रीतीला थोडंसं म्हणजे तिचं दुःख आहे हे आहे. तर आता रिसेंटली तिचे काही महिन्यांपूर्वी पप्पा वारले, हे तुम्हाला माहितीच आहे. तर ते दुःख जे असतं ते काढायचं असतं कुठेतरी. तर ती पुण्या मुंबईला आली होती, तर तुमच्या कमेंट अशा होत्या की ताई तिचं दुःख काढा, प्रकार तिला दुःख झालेलं आहे, पप्पा गेलेत असं तसं. हो ठीक आहे, ही गोष्ट बरोबर आहे, दुःख काढलं पाहिजे आणि ते कपडे वगैरे घेऊन दुःख काढतात, बरोबर ना. तर आमच्या इथं मी विचार केला ह्या गोष्टीवरती, मला वाटलं पण हा करायला पाहिजे आपण, आणि ही गोष्ट मला अगोदरपासूनच होती लक्षात, पण त्यामध्ये एक पण आहे, कारण आता तिच्या पप्पांना वारलेले चार ते पाच महिने झालेले आहेत आणि आमच्या इकडे वर्ष श्राद्ध असतं, तर त्या वर्ष श्राद्धाला सगळे लोक कपडे वगैरे आणतात आणि ते ज्याचे वडील वारलेत, आई वारली, त्याच्या मुलांना किंवा बायकोला ते कपडे देत, नवीन कपडे. तेव्हापासून ते कपडे नवीन घालायला सुरुवात करतात. वर्षभर ते नवीन कपडे घालत नाहीत, वर्षभर नवीन कपडे वर्ज असतात. आमच्या इकडं तरी असं असतं, आमच्या इकडं ते आम्ही असं पाळतो, वर्ष झाल्याशिवाय नवीन कपडे घालत नाही. आता आमचे आजोबा सासरे वारले होते तेव्हा आमच्या सासू सासऱ्यांनी वर्षभर नवीन कपडे घेतले नव्हते किंवा घातले सुद्धा नव्हते. आणि जेव्हा वर्ष श्राद्ध येईल तेव्हा सगळ्या जेव्हा वर्ष श्राद्ध येईल तेव्हा सगळ्या नातेवाईकांनी मिळून त्यांना कपडे घ्यायचे असते, जेणेकरून तुमचं दुःख आता संपलं एक वर्षाचं. हे डिस्टर्बन्स लय येते बाबा. हे वरती आमच्या इथं काम चालू आहे ना, तर ते भरपूर भरपूर दिवसभर नुसतं वाजत असतं आणि त्याच्यामुळे ना लय डिस्टर्ब होतो. मी घरी जरी आले ना दुपारच्या वेळेला जॉबवरून येते आणि दमून आपण म्हटलं झोपावं, तर हे आहेच आवाज हॅ असं सुरू असतंय. लय वैताग येतो, असं वाटतं कधी काम संपत आणि कधी हे होतंय काय माहिती. असं आणि ठोक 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 काम चालू होतं दोन महिन्यापासून आणि आता हेच चालू आहे, वेल्डिंग वगैरे काही ते काम चालू आहे. रूम रेनोव्हेट करते ते, ते त्याच्यामुळे ते काम चालू आहे. तर जाऊ द्या, तिकडं लक्ष नका देऊ, माझ्याकडे <laughs> लक्ष द्या. अं, माझी लिंक तुटते मग असं काही असेल ना तर माझी लिंक तुटते. हां, तर मी कुठे होते की वर्ष श्राद्धाला नवीन कपडे घेतात आणि मी विचार पण केला, माझा विचार होता जेव्हा तुमचे कमेंट मला आले की ताई तुम्ही तिला कपडे घ्यायला पाहिजे असं तसं, तर मी ह्याच्यावर विचार केला, हा म्हटलं घ्यायला पाहिजे साडी वगैरे किंवा ड्रेस घेऊया आपण. तर नंतर माझ्या डोक्यात आलं की अरे आपल्याकडे तर मग असं असं जेव्हा वर्ष होतं, वर्ष श्राद्ध असतं, वर्ष श्राद्ध कसं वर्षाला वर्ष झाल्यानंतर त्या दिवशी घालतात, तर त्या दिवशी आपल्याकडे नवीन कपडे घेतात. तुमच्याकडे कसं घेतात ते मला माहीत नाही, पण आमच्याकडची पद्धत मी सांगते तुम्हाला की आमच्याकडे असं असतं, वर्ष श्राद्धाला नवीन कपडे घेतात, परत महिने झालं, दोन महिने, तीन महिने, सहा महिने असं नाही घेत आमच्याकडे कपडे. ती आ ठीक आहे, ती आली मुंबईला, पण वर्ष श्राद्ध काय म्हणजे एक असते ना चीज कोणती तरी की ते वर्षानंतरच तुम्ही नवीन कपडे घालू शकता. आता त्यांचं ते काय आहे ते मला माहीत नाही. तुम्ही तिच्या रुपालीचं आणि माझं पण बोलणं झालं याच्यावरती, तर आमच्या दोघींचं सेम मत होतं की नाही वर्ष श्राद्धालाच कपडे घेतात, वर्ष श्राद्धाच्या अगोदर नाही घेत. तर मग ठीक आहे, आम्ही वर्ष श्राद्ध जेव्हा असेल तेव्हा आम्ही नक्कीच घेऊ ना.
नक्कीच घेऊ. ह्या गोष्टी आम्हाला पण माहीत आहेत आणि आम्ही करेल, ठीक आहे. पण तुम्ही तिला घ्यायला पाहिजे होतं, तुम्ही असं तुम्ही तसं हे करा ते करा, किंवा हे करायला पाहिजे होतं का नाही केलं, किंवा त्याच्यावरती अजून एक कमेंट आली होती की तिने जर घेतलं असतं तर तिने दहा बारा व्हिडिओ काढले असते किंवा त्याच्यावरती व्हिडिओ सुरू केले असते. हो, का नाही काढणार? कारण आम्हाला ते आमचे एक ते कंटेंट टाईप असणार आहेत, मग ते काढणारच आम्ही. प्रीतीला असे कपडे घेतले, तसे कपडे घेतले, ठीक आहे. पण आम्हाला पण कळतात काही गोष्टी. आईंनी पण सांगितल्या की वर्ष श्राद्धालाच घेतात कपडे, असं मध्यंतरी नाही घेत, कारण ते दुःख जे आहे ते वर्षभरासाठी असतं पूर्ण. त्यामध्ये कोणतेच सण करत नाहीत, दिवाळी नाही, दसरा नाही, आपले कोणते छोटे मोठे जे सण असतात ते सुद्धा नाही करत. मोठे सण दिवाळी दसरा सुद्धा नाही करत, मग कशाला घ्यायचं ना ते पूर्ण वर्ष. ते आता आमच्याकडे जे आहे ते आम्ही करतो, सांगतो. तुमच्याकडे असेल त्याच्यामुळे तुम्ही बोलले असाल, ठीक आहे. आणि ह्या एक छोट्या छोट्या गोष्टी त्या आम्हाला पण माहीत आहेत, कळतायत, ठीक आहे. जेव्हा कधी असेल तेव्हा आम्ही घेऊ. आणि बोलणं झालं आमचं, प्रीतीचं, रुपालीचं पण झालं. हा, रुपाली पण म्हणली हा ताई मला पण मला पण वाटलं होतं की ड्रेस वगैरे घ्यावा तिला, कारण आपल्याला कमेंट आल्या तशा. <laughs> तुम्ही करताय कमेंट, त्याचा रिस्पेक्ट आहेच, पण ह्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत ज्या आमच्या ह्याच्याप्रमाणे चालू द्या, ठीक आहे. तर एवढंच मला सांगायचं होतं, कारण आता मी इग्नोर करत होते ह्या कमेंटला की म्हटलं की आपण नाही घेतले, आपण आपल्या ह्याच्याप्रमाणे चालू. पण त्या परत दोन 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 कमेंट यायला लागल्या, परत रुपालीच्या पण ह्याच्यावरती यायला लागल्या. अगोदर माझ्या ह्याच्यावर आले, मग रुपालीच्या ह्याच्यावर आल्या. मग म्हटलं नाही, आपण आता ह्याचा रिप्लाय देऊयाच, काय खरं कारण आहे, काय आहे ते आपण खरं सांगूया की वर्ष श्राद्धालाच नवीन कपडे देतात, तोपर्यंत देत नाही, तोपर्यंत ते दुःख काढत नाहीत. वर्ष श्राद्धाला ते काढतात सगळेजण पाहुणे पाहुणे मिळून, ठीक आहे. तर चला, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye. आणि एक नवीन व्हिडिओ तुमच्या सोब तुमच्या ह्याला येतोय, भेटीला येतोय, नक्की त्याला पण बघा. नेक्स्ट व्हिडिओ मी करेन. तर चला बाय बाय.